उंगली करायला संजय राऊत याला औरंगजेब फॅन क्लबने सांगितले होते. त्यामुळे औरंगजेब फॅन क्लबने राज ठाकरेंवर सुपाऱ्या फेकून जी उंगली केली त्याचे पडसाद ठाण्यात उमटले आहेत. पहिली चूक कुणी केली हा विषय महत्त्वाचा आहे. हल्ला केला त्याचे समर्थन करत नाही, परंतु ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच. सेबीवर आरोप करताना विचार करायला हवा. चायनाच्या माध्यमातून आर्थिक हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू आहे. संजय राऊत यांनी टीकेची पातळी खाली नेली. आईच्या नावानं दानवे आणि जरांगे यांनी मला शिव्या दिल्या आहेत. शरद पवार यांनी पुढाकार घेऊन राज्याच्या राजकारणाची संस्कृती खाली जात आहे, त्याबाबत राज्यातील ज्येष्ठ नेत्यांना एकत्र करावे. जरांगे यांनी महाविकास आघाडीची सुपारी घेऊ नये. प्रत्येक भरती प्रक्रियेत आरोप होत असतात. जिल्हाधिकारी यांना सर्व आदेश दिले आहेत. कार्यकर्ता जिवंत ठेवण्यासाठी दावा करावा लागतो. जागा वाटप दिल्लीत होईल. विधानसभेला महायुती दोनशे जागा जिंकणार.
मला वाटतं की अशा प्रकारच्या प्रत्येक भरती प्रक्रियेत कोणा ना कोणतरी विरोधी पक्षाचं नेतृत्व नेता हा आरोप प्रत्यारोप करत असतो. आमचं ध्येय आणि धोरण हे अग्निवीर असेल, पोलीस असेल, इतर सुरक्षा बलं असतील किंवा इतर परीक्षा असतील, यामध्ये राज्यातल्या जास्तीत जास्त तरुण तरुणींना नोकरी मिळावी आहे. अग्निवीरमधल्या जर त्रुटी असतील तर तिकडच्या कलेक्टरला तात्काळ आदेश दिले गेलेले आहेत. कलेक्टर आणि डिव्हिजनल कमिशनर त्यामध्ये बघतील. ज्या पद्धतीमध्ये मराठवाड्याचं राजकारण ढवळून निघालं आणि ज्यामध्ये पोलीस दल आणि इतर प्रशासन हे अडगळीत आहे, ज्यांचे तणावात आहे, त्यामध्ये त्यांना या व्यवस्था उभ्या कराव्या लागत आहेत. मला वाटतं की अशा परिस्थितीमध्ये इतर पक्षाच्या लोकांनी देखील सोशल ॲक्टिव्हिस्टच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या मुलांना आपण मदत केली पाहिजे. आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे, कारण राजकारणात असताना समाजकारण हा आमचा एक भाग असतो. त्यामुळे आपल्यासारख्या संस्थांनी जर पुढाकार घेऊन या मुलांची पाण्याची सोय, राहण्याची सोय, तंबूची सोय, चादरीची सोय, जेवणाची सोय ही जर केली तर राज्य सरकारबरोबर आपला देखील सहभाग त्याच्यामध्ये लागेल असं मी कैलासजींना विनंती करू इच्छितो.
महायुतीची आज समन्वय बैठक होते. हे जरी पाहिलं तरी पण भाजप आता RATNAGIRI तील दोन जागांवर दावा करताना दिसतो.
प्रत्येक पक्षाला त्याच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी दावा हा करावाच लागतो. महायुती म्हणून ज्या वेळेला आम्ही लढू त्यावेळेला पक्षाचा तिकीट वाटपाचा निर्णय हा पक्षाचे आमचे तीन नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, रिपाईचे नेते सन्माननीय रामदास आठवले व इतर घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते यांच्याबरोबर एकत्रित बसून, मग रा रासपाचे जानकर असतील, विनय कोरे असतील, हितेंद्र ठाकूर असतील, सर्वांबरोबरच बसून सदाभाऊ खोत असतील, या सर्वांबरोबर बसून त्याचा निर्णय घेतला जाईल आणि सर्वतोपरी जागेत जागा वाटपाचा अंतिम निर्णय हा दिल्लीमध्ये माननीय अमितभाई शाह आणि पंतप्रधान किंवा राष्ट्रीय अध्यक्षांबरोबर बसून हा तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसून घेतील याची मला खात्री आहे. भारतीय जनता पार्टी हा संघटनेचा पक्ष आहे. संघटनेच्या माध्यमातून ज्याला कोणाला तिकीट दिली जाईल त्या तिकिटाचा सन्मान करून महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. ही पुढची निवडणूक ही भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई किंवा घटक पक्ष म्हणून नसून तर ही पूर्ण निवडणूक ही महायुती म्हणून आम्ही लढू. सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, काल पुण्यामध्ये बैठक झाली, आपण माझे सोशल मीडियावरती फोटोग्राफ पाहिले असतील, प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या देखील बैठकीला प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहतील. ही बैठक संपून मी KOLHAPURच्या बैठकीला चाललोय. उद्या सकाळी संभाजीनगर आहे, परवा उद्या संध्याकाळी नाशिक आहे, त्यानंतर अमरावती आहे, मग नागपूर आहे, त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे. त्यामुळे सर्व महायुतीच्या बैठका या ताकदीने होतील आणि या राज्यामध्ये दोनशेपेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येतील याची मला खात्री आहे.